हे बघा, झाली आपली अशी मस्त मिठाई तयार. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ह्या 3 वाट्या घेतल्यात बघा मी. ह्यात काय काय घेतले सांगते. हे डेसिकेटेड कोकोनट घेतले वाटीभर, पिठी साखर घेतली वाटीभर आणि हा 150 ग्रॅम खवा आहे. कशासाठी घेतला आहे ते सांगते. हे थोडंसं तूप घेतले, अगदी थोडंसं साईचं दूध घेतलं आहे, पण लागेल असं नाही, लागलंच तर म्हणून थोडंसं घेतले. काय बनवते सांगते. आज आमचा दिवस आजचा काही खास आहे खूप. मिठाई बनवते मी. तसं तर बाजारात सहज मिठाई उपलब्ध असते, पण मी बनवते घरात. मिक्सरचं भांडं घेतले बघा, का सांगते बनवते ते. आता हे डेसिकेटेड कोकोनट, पिठी साखर मिक्सरमधून काढून घेते आधी, नंतर मग तो खवा घालते. एकदा मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, फिरवून घेतलं. आता तो खवा घालते त्यात मी. तो खवाही एकत्र करूनच घेते. हे बघा, 150 ग्रॅम खवा आहे. परत फिरवून घेते. हे बघा, मस्त असं छान फिरवून घेतलं. काहीतरी मिठाई करावी म्हणून करते मी. एका बाऊलमध्ये आता हे काढून घेते. हे बघा, सगळं काढून घेते बाऊलमध्ये. ह्यात दुसरं काहीही घालणार नाही आहे मी, हे 2-3 वस्तू फक्त घालणार आहे, एक गंमत म्हणून. मी म्हटलं ना, बाजारात सहज सगळं उपलब्ध असतं हल्ली. हे बघा, आता हा दुसरा बाऊल घेते आणि ह्यातला अर्धा भाग थोडासा वेगळा ह्या छोट्या बाऊलमध्ये घेते काढून. थोडंसं घेते काढून 2-4 चमचे. एक भाग पांढराच ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये बघा हा लाल रंग आहे, तो कणभर घालणार आहे मी दुधात मिक्स करून. जो थोडासा भाग घेतला आहे ना त्याच्यामध्ये. हे बघा, अगदी एक थेंब दूध घालते आणि मग ते त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेते. असं मिक्स करून घेते. पण ते हाताने करण्यापेक्षा मिक्सरमधून काढलं तर चांगलं होईल. जरा मिक्स करून घेते आणि मग मिक्सरमधून काढते, म्हणजे चांगलं एकजीव होईल ते आणि रंग पण चांगला मिक्स होईल.
हे बघा, काढून घेते मिक्सरच्या भांड्यातून. म्हणजे कसं ते चांगलं मिश्रण एकजीव होईल आणि रंग उठून दिसतो मग तो. हे बघा किती छान रंग दिसतोय मस्त. आता हे दोन्ही गोळे मी वेगवेगळे करून घेते बाउलमध्ये. हे बघा, हे आता दोन वेगवेगळे भाग करून घेतलेत ना मी, त्याचे गोळे करून घेते. हे बघा, हा असा गोळा एक करते आणि तो पण पांढरा पण करून घेते एक गोळा. थोडंसं एक चमचाभर साय घालते दुधाची आणि तो गोळा करून घेते. हे बघा, असा गोळा करून घेतला हा पण. आपण अजिबात गॅस पेटवलेला नाही आहे. हे बघा, सॉरी, मी व्हेनिला इसेन्स टाकायला विसरले. एक दोन दोन थेंब्या दोन्ही गोळ्यांमध्ये घालते, किंवा मग आपण मिक्सरमधून काढताना वेलचीचे 2-3 दाणे टाकले तरी चालतात. हे बघा, थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकते, त्याने छान स्वाद पण येतो मिठाईला. हे बघा, आता पोळपाट घेतला, स्वच्छ पोळपाट धुवून ठेवलेला आहे मी. त्याच्यावर हे दोन्ही गोळे असे बटर पेपरवर पसरवून घेते. अशी दोन रंगाची मिठाई करते मी. चांगली परत कुस्करून घेते ते. आणि खूप काही साहित्य घातली नाही आहेत मी, 2-3 वस्तूच घातल्या तुम्ही बघितलं. ह्यात तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिल्क पावडर पण वापरू शकता. मी खवा वापरला आहे त्यामुळे मिल्क पावडर नाही वापरली. हे बघा, बटर पेपर ठेवला. आता त्याच्यावर आधी तो पांढरा गोळा आहे तो पसरवून घेते.
थोडंसं तूप हाताला अगदी थोडंसं घेतलं आणि असं आपण पसरवून घेतो ना, भाकरी थापून घेतो तसं थापून घेते मी, किंवा मग तुम्ही लाटण्यानं लाटून घेतलं तरी चालेल. हे बघा, मी असंच थापून घेतलं. त्याच्यावर हा दुसरा रंगीत गोळा पसरवून घालते. एक गंमत म्हणून मिठाई करते मी, सांगते का करते ती. आज आमच्या मल्हार बाळाचा वाढदिवस आहे. आमचं पिल्लू आज 3 वर्षाचं होतंय. तसं तर सगळी मिठाई, केक वगैरे सगळं बाहेरून आणणारच आहे, पण चला म्हटलं एक माझ्या बाळासाठी म्हणून मी एक रंगीत मिठाई करते, म्हणून ही खरं मिठाई करायला घेतली आहे मी. आज आमचा मल्हार 3 वर्षाचा होतोय, झाला म्हणजे आज त्याचा वाढदिवस आहे. 2 दिवसांनी जातील ते, त्याचा खास वाढदिवस आज आहे म्हणून 2 दिवस थांबलाय तो. नवीन असतील त्यांच्यासाठी सांगते, मल्हार माझा मोठा मुलगा सून युरोपला राहतात. मल्हार आमचा लगेच जाणार आहे, आज वाढदिवस त्याचा झाला की घर आमचं सुनं सुनं होऊन जाईल. असं काहीतरी घरात करावं म्हणून मी करते ही मिठाई. हे बघा, आता असा हा रोल करून घेतला बटर पेपरवर आणि हे फॉईल पेपर आहे तो काढते. तो थोडासा सुरुवातीला खराब झाला आहे, तो बाजूला काढून घेते. आपण बऱ्याचदा वापरत नाही ना ह्या वस्तू, म्हणून मग ते थोडंसं चिकटून बसले. तो चांगला पेपर काढून घेते आणि त्याच्यावर मग तो रोल परत गुंडाळून घ्यायचा. हे बघा, असा हा रोल पसरवून घेते मी, सॉरी त्याच्यावर घालून घेते आणि मग तो गुंडाळून घेते त्या पेपरमध्ये. मस्त असा गुंडाळून घ्यायचा. हे बघा, कडा अशा दाबून घ्यायच्या. मस्त असा हा रोल केला आहे. आता हा फ्रीजमध्ये एक तासासाठी तरी निदान ठेवायला पाहिजे, मग तो छान असा कडक होतो. हे बघा, असा रोल मी फ्रीजमध्ये ठेवते एक तासभर आणि नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, असाच्या असा ठेवून देते. हे बघा, चांगला 1-1.5 तास झाला तर हा रोल काढून घेतला मी फ्रीजमधून. आपण हा कागद काढून घेऊ सगळा. पिलूला आमच्या काढला पण होता लगेच तो फ्रीजमधला, हातातला घेतला मी त्याच्याने, तर सगळी <laughs> वाट लावून टाकली असती. त्याला खायचं नसतं काही, फक्त घ्यायचं असतं. सगळा रोल काढून घेते हा. बघूया आता कट करून.
कडेचं बाजूला काढून ठेवते. वा, काय सुंदर बघा मिठाई दिसते, किती छान दिसते बघा, मस्त अशी. मस्त अशी कट करून घेते सगळे. हे बघा, प्रत्येक किती छान दिसते बघा. त्याला ही अशी खेळणी आवडतात सगळी, गाड्या वगैरे, ट्रॅक्टर, बुलडोझर, व्हायकल्सवाली खेळणी आवडतात, म्हणून त्याला सगळी तशीच खेळणी आणली सगळ्यांनी बघा. त्याचा केक पण दाखवते तुम्हाला. मस्त अशी आपली बाजारासारखी छान मिठाई तयार झाली. कापून दाखवते तुम्हाला सगळीच. छान वाटतं असं काहीतरी घरात करायला. इकडं सगळी वाढदिवसाची तयारी पण झाली. बाळाला आमच्या भरपूर सगळ्यांनी खेळणे आणले. त्याचे काका काकू, आमचं मोठं कुटुंब आहे, म्हणजे आम्ही तिघी जावा, आमची मुलं, सुना, नातवंड, सगळ्या काका काकूंनी त्याला खेळणे आणलेत. केक आणला काकाने त्याच्या. सगळी तयारी झाली. म्हटलं चला, हे बघा काय मस्त असं, हे बघा किती छान अशी मिठाई झाली. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.